शेतकरी बंधूंनो, आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी अशी आहे की पुढच्या बहात्तर तासामध्ये आपल्या अनेक भागामध्ये भागबद्ध स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. आपल्या अनेक भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही अंदाज लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबा. शेतकरी बंधूंनो, आपल्याला मराठवाड्यामध्ये या काही भागामध्ये आपल्या भागबद्ध स्वरूपामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा आणि जोरात स्वरूपामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पाऊस होणार आहे. औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि उस्मानाबादच्या काही परिसरामध्ये, हिंगोलीच्या काही परिसरामध्ये आपल्याला भाग बदल स्वरूपामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये उघाड बनवू शकते. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी येत आहे की विदर्भाकडून. विदर्भाकडे या काही जिल्ह्याला आपल्याला अनेक भागामध्ये उंच पाऊस पडणार आहे. काही जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, काही भागामध्ये विश्रांती घेणार आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये आपल्याला भाग बदल स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. एकोणतीस, तीस, एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्या पावसामध्ये उघाड दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. पुन्हा एक तारखेपासून पावसामध्ये वाढ होईल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, खानदेशकडे जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये आपल्याला भाग बदल स्वरूपामध्ये पाऊस दिसत आहे. दोन दिवस, आज किंवा उद्या, उद्यापासून पावसामध्ये उघाड होऊ शकते. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, सर्वात मोठी बातमी अशी आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूरच्या काही परिसरामध्ये आपल्याला भाग बदल स्वरूपामध्ये पाऊस होणार आहे. आणि कोकणपट्टीकडे रत्नागिरी, सांगली, गोवा, बागलकोट आणि राजापूर, सावंतवाडी, बेलगावच्या परिसरामध्ये आपल्याला इथं तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे आणि पावसामध्ये दोन तीन दिवस उघाड होणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, चिपळूण, सातारा, वजूड, गोरेगाव, पुणे, सांगली, खोपोली, खेड, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, अहमदनगरच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये उद्यापासून पावसामध्ये उघाड होईल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि शेतकरी बंधूंनो, आपल्याला पावसामध्ये पुन्हा वाढ होईल. एक सप्टेंबरपासून बैलपोळ्यापर्यंत आपल्याला अनेक भागामध्ये पाऊस होईल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. आणि तुम्ही दोन तीन दिवसामध्ये शेतीची कामे आटपून घ्या. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असेल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.